किसी की कोख से सांप पैदा हो गया, किसी की कोख से पाप पैदा हो गया, लेकिन मेरी भीमाई माँ ऐसी माँ थी जिसकी कोख से बापों का बाप पैदा हो गया. क्योंकि नीले झंडे तले देखो अरमान उभर कर आती है, नीले झंडे तले देखो अरमान उभर कर आती है, हमारे ही कौम की यहाँ पर हर बात नजर आती है. अरे जय भीम कहने से दुनिया वालों, अरे जिंदगी में शान आती है और नाम भीमजी का देने से मुर्दे में भी जान आती है, मुर्दे में जान आती है. सारं काही विका पण भान विकू नका, त्या महामानवाची जात विकू नका. अरे प्रसंगी मनोज राजा स्वतःला गहाण ठेवा, पण मटण आणि दारूसाठी आपलं मतदान विकू नका, मतदान विकू नका. तरी तू साल्या बैमान झाला. मतदार केला तुला, हकदार केला तुला, मतदार केला तुला, हकदार केला तुला, माणसात बसून, माणसात बसून.
मतदार केलं तुला. हकदार केलं तुला. माणसात बसून, माणसात बसून माणूस केलं तुला. तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू भडव्या बैमान झाला. तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू भडव्या बैमान झाला. माझ्या बाबा साहेबाला तू असा कसा? मतदार केलं तुला, हकदार केलं तुला, माणसात बसून माणूस केलं तुला, तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू भडव्या बैमान झाला. त्या हागणदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये आणि जो 12 बापाचा असेल त्याला कधी जय भीम बोलू नये. हागणदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये, जो 12 बापाचा असेल त्यानं कधी जय भीम बोलू नये. आता मी जय भीम बोलेल, मी जय भीम बोलेल, माझ्या माग तुम्हाला जय भीम बोलू वाटलं तर बोला, बरोबर आहे. आता आणि बोलताना बाजूवाल्यावर ध्यान ठेवा, हा बोलतोय का नाही, ही बोलती का नाही, आणि मलाही कळलं पाहिजे का कोण बोललंय कोण नाही. तर त्याचा हात वर असेल तो बोलला असं मी समजेल. शेर पुन्हा एकदा सांगू, त्या हागणदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये, जो 12 बापाचा असेल त्यानं कधीच जय भीम बोलू नये. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. हात वर, हात वर, नाही समजून घ्या. जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा कारुणिक भगवान गौतम बुद्धांचा. ये क्या बात है. तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू भडव्या बैमान झाला. माझ्या बाबासाहेबांना तू. आहा, क्या बात है. सर्पमित्र कुणाळे, सर्पमित्र कुणाळे बनसोडे 500 रुपयाची भेट आलेली. महसूल मंडळ अधिकारी राजवाडे साहेब यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आलेली. धन्यवाद. हाय हाय, क्या बात है. भीमाच्याच नावानं, भीमाच्याच नावानं, भीमाच्याच नावानं अरे भरतो पोट गाड्या भरतो. भीमाच्याच नावानं भरतोस पोट. हे तरी का रे दुसऱ्याला, तरी का रे, तरी का रे दुसऱ्याला, तरी का रे. अरे बाबा, भीमाला जर का विसरशील, काय झालं? बापाचं खातो आणि गातो लोकाचं, खातो बापाचं आणि गातो लोकाचं. संत कबीराने त्यावेळेस सांगितलं, तुम्ही म्हणत असाल की या स्टेजवर हा बाबा का शिव्या द्यायला लागला? गांडू म्हणजे काय? साल्या म्हणजे काय? साल्या समजून घ्या. हरामजाद्या म्हणजे काय? हरामाचं खाणारा. आणि भडवा म्हणजे काय? समाजाची दलाली करणारा. संत कबीर याच्यापेक्षाही जहाल म्हणतात की गांडू भडवे हौदा चढे मर्दों का बुरा हाल. गांडू भडवे हौदा चढे मर्दों का बुरा हाल. अरे पतिव्रता उपाशी मरे पेढा खाई छिनाल. मी नाही म्हणत, संत कबीर म्हणतात. माझी आजी काय म्हणते माहितीये का? माझी आजी अशा लोकांसाठी, ए म्हणे, लगीन लोकांचं, नाचत येड्या भोकाचं.
क्या बात है, वापस. गांडू भडे हौदा चढे, मर्दों का बुरा हाल. अरे पतिव्रता उपाशी मरे, पेढा खाई छिनाल. आणि माझी आजी काय म्हणती? ए म्हणे लगीन लोकांचं, मी नाही म्हणत, माझी आजी म्हणती. इकडे लगेच सागर तू फटे मगर हटे नहीं, क्योंकि चुरा ले दिल किसी का वो प्यार भरी नजर होती है. काय दिसतोय माझा भाऊ. अरे भीमरायाच्या, अरे भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवानी. अरे नाव भीमाचं घेता, अरे नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवानी. ये बात है. कधी मला अडवायचं नाही. हा? आता पुऱ्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला नाही. त्या आजीने घेतली शूटिंग. अरे नाव भीमाचं घेता, अरे नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला. भीमाच्याच नावानं अरे भरतोस पोट गाड्या, भरतोस पोट. ए, सरकार दुसऱ्याला, सरकार दुसऱ्याला, अरे देतोस वोट गाड्या, देतोस वोट. घरदार दिलं तुला, कामदार केलं तुला, घरदार केलं तुला, मालदार केलं तुला, घरदार केलं तुला, कामदार केलं तुला, घरदार केलं तुला, मालदार केलं तुला, तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू भडव्या बेईमान. माझ्या बाबासाहेबाला.
शुभम खाडे, 200 रुपयाची उधारी. क्या बात है. झोपडीच्या जागी, झोपडीच्या जागी, झोपडीच्या जागी, झोपडीच्या जागी तुझी बनली या वाडी गाड्या बनली. झोपडीच्या जागी तुझी बनली या माडी, नगराचं नाव, नगराचं नाव तुझ्या झालं भीमवाडी गड्या, झालं भीम. नगराचं नाव तुझ्या झालं भीमवाडी, दमदार केलं तुला. नामदार केलं तुला. जम बसवणी तुझा, जम बसवणी, जम बसवणी तुझा. बाबासाहेबांनी आम्हाला लई ताकद दिली रे, इतकी ताकद दिली कि हम जब हंसते हैं तो गुलशन को खिला देते हैं. सुमंगल, हम जब हंसते हैं तो गुलशन को खिला देते हैं, अरे हम जब गरजते हैं तो पहाड़ों को हिला देते हैं. अरे हमें जलाने की बात मत करो, वरना हम तो जलते हैं, लेकिन जलाने वालों को भी जला देते हैं. क्योंकि चुरा ले दिल किसी का वो प्यार भरी नजर होती है, चुरा ले दिल किसी का वो प्यार भरी नजर होती है. कदरदारों के पास ही तो गुणों की कदर होती है. चुरा ले दिल किसी का, वो प्यार भरी नजर होती है. कदरदानों के पास ही तो गुणों की कदर होती है, ना किसी के हाथ में अरे किसी की तकदीर होती है. मगर मगर अरे झुक जाता है सारी दुनिया का सर जिनके आगे, यकीनन वहां पर मेरे भीमजी की तस्वीर होती है. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक मिलिंद राजा खडसे 50 रुपयाची मिळाली म्हणून दमदार केला तुला, नामदार केलं तुला, जम बसून तुझा, जम बसून तुझा जोमदार केलं. तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू भडव्या बैमान झाला, तरी तू साल्या हरामजाद्या. माझा एक शेर आहे, या महागावमध्ये फेमस होईल काही दिवसानं. शेर सुना शेर, आणि आवडला आवडला तर जोरात टाळ्या वाजवायच्या. ज्याला शिट्ट्या येत असतील तर शिट्ट्या, त्यांनी शिट्ट्याही मारायच्या. हागणदारीच्या ते झालं, पण बाबा भीमाला जर का विसरशील, सुनो ऐसा शेर है, यही शेर गा सकता है. बाबा भीमाला जर का विसरशील, बाबा भीमाला जर का विसरशील, अरे बाबा भीमाला जर का विसरशील, किडी पडून मरशील. अंकुश राठोड वेणी 100 रुपयाची मिळालेली, बरोबर ना? अरे चांभार घराण्यात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या युरोप खंडाचा बादशाह झाला. ज्याच्या आई बापाचा पत्ता नाही तो रेमसे मॅकडोनाल्ड ब्रिटनचा पंतप्रधान झाला. अरे कोळशाच्या खाणीत आणि दारूच्या गुत्त्यात काम करणारा अब्राहिम लिंकन अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. आणि माणुसकी नाकारलेल्या समाजात जन्मलेला माझा भीमराव या भारताचा शिल्पकार झाला. लक्ष द्या बांधवांनो, लक्ष द्या. आपलं मतदान विकलं म्हणून काय घडलंय, परभणीमध्ये काय घडलंय, कुठं कुठं आता काय काय घडायला लागले. आपलं मतदान वाया गेलं बंधूंनो. आणि आता तर 2035 मध्ये म्हणे नवीन घटना आणतोय म्हणे आम्ही, नवीन घटना 2035 मध्ये. अरे, मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने सिर्फ आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने जुबान खोली तो हर कोई तूफान बन गया. मेरे भीम ने किताब खोली तो हर कोई विद्वान बन गया. अरे, मेरे भीम ने सिर्फ कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. आणि या देशाचं संविधान बदलण्याचं षडयंत्र या देशात चालू आहे. या देशामध्ये या देशाचं संविधान बदलण्याचं षडयंत्र चालू आहे. माझ्या बांधवांनो, भगिनींनो, बाबासाहेबांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस अहोरात्र मेहनत करून या देशाचं संविधान दिलं. आता घटना बदलण्याच्या गोष्टी चालू आहेत, विधानं चालू आहेत. अरे, विधानं मांडायला लागले. अरे, तेव्हा माझ्या बाबासाहेबांनी लिहिलं संविधान. तेव्हा दादा, तेव्हा 2 वर्ष 11 महिने 17 दिवस अहोरात्र मेहनत केली. तेव्हा माझ्या बाबासाहेबांनी लिहिलं संविधान. अरे, आता विधान बसतात मांडी. तेव्हा माझ्या बाबासाहेबांनी लिहिलं संविधान. अरे, आता विधान बसतात मांडी. तेव्हा का हात गेले होते? कुठं कुठे गेले होते? अरे, मेरे बाबा के संविधान को किसी की नजर ना लगे. मेरे बाबा के संविधान को किसी की नजर ना लगे. अरे, काट डालेंगे ऐसे गद्दारों को, काट डालेंगे ऐसे गद्दारों को, किसी को खबर ना लगे. खबर भी लगने नहीं देंगे, काटेंगे, हाँ? एका एकानं कापले 56. माहिती आहे ना? आणि एका एकानं कापले 56. आणि म्हणून संविधान वाचवायचं तर बांधवांनो, आपलं मतदान विकू नका. इंदुबाई कांबळे 100 रुपयाची भेट आलेली. क्या बात है. देवीदास कदम गिवरा, क्या बात है, 100 रुपयाची भेट आलेली.
हा, उमाबाई थोरात यांच्या वतीने 50 रुपये.
धम्मदीप कांबळे महागाव 100 रुपयाची भेट आलेली. आणि त्यांचंही म्हणणं आहे, जाणीव असू दे रे, जाणीव असू दे रे. आदरणीय अशोक राजवाडे साहेब यांच्याकडून पुन्हा 500 रुपयाची भेट आलेली आहे. तक्षक अमोल पाईकराव, विलास पाईकराव यांच्याकडून 100 रुपयाची भेट आलेली आहे. आणि दोघं तिघं आहेत का? हा, सदाशिव हडवे 100 रुपये, विलासराव पाईकराव 100 रुपये, तक्षक अमोल पाईकराव 100 रुपये. 200 वापस द्या, नाही देऊ पण नका, जाऊ द्या.
हा, पुष्पाबाई कावळे.
धम्मानंद अशोक कांबळे आंबेडकर जयंतीचे आयोजक यांच्याकडून 200 रुपये.
यांच्या
धन्यवाद.
पुष्पाबाई कावळे यांच्या वतीने.
गौतम भाऊ यांच्याकडून पुन्हा 100 रुपयाची भेट आलेली आहे. पवन रीतीवाले, क्या बात आहे, 100 रुपयाची भेट आलेली. उमाबाई गंगाराम थोरात, समता सैनिक दल जेवली, क्या बात आहे, या आमच्या आईकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आलेली, 150 रुपयाची भेट आलेली. क्या बात आहे. बघा बघा तुम्हीच, आता तुम्ही काय खिशात हात घालूच नका. जाणीव असू दे, जाणीव असू दे, जाणीव असू दे. क्या बात है. अरे बच्चे को इधर लाओ भाई, इधर लाओ, सामने लाओ जरा. आजा भाई आजा. हाय हाय, क्या बात है, क्या बात है. सरोनी सुरेश धुलधुळे यांच्याकडून 200 रुपयाची भेट आलेली. धन्यवाद. हा, क्या बात है. जाणीव असू दे, जाणीव असू दे, अरे भीमाच्या ऋणाची, तू भीमाच्या. जाणीव असू दे रे. हे जाणीव असू दे, जाणीव असू दे, अरे भीमाच्या ऋणाची, तू भीमाच्या ऋणाची. असं नको ठेवू, असं नको ठेवू, अरे परक्या धनाची, तू परक्या धनाची. धन सार दिलं तुला, क्या बात है. धन सारं दिलं तुला, सावकार केलं तुला, तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू भडव्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेब क्या बात है. थोडी तरी तुला तुझी, थोडी तरी तुला तुझी, थोडी तरी, थोडी तरी तुला तुझी, अरे वाटू दे रे लाज गड्या वाटू. विजया रोशन, विजया रोशन, पाहतो समाज सारा, पाहतो समाज. गीतकार केलं तुला, फनकार केलं तुला, भीमाच्या लेखणीनं, भीमाच्या लेखणीनं धारदार केलं तुला. तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू भडव्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा.
वा वा वा.